सावंतवाडीत उबाठा शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सीमा मठकर यांच्या प्रचारात माजी आमदार वैभव नाईक यांनी सहभाग घेत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. पाहुयात.
सावंतवाडी नगर परिषदेच्या रिंगणामध्ये माजी आमदार वैभव नाईक उतरलेले पाहायला मिळतात. शिवसेनेच्या उमेदवारांसाठी ते प्रचारात सक्रिय झालेले दिसतात. वैभवजी, काय सांगाल, तुम्ही सावंतवाडीत सक्रिय झालाय प्रचारासाठी, काय सांगाल?
सावंतवाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उमेदवार नगराध्यक्षाच्या सीमाताई मठकर यांच्या प्रचारासाठी आज संपूर्ण शिवसैनिक, खरं तर आज शिवसेनेकडे निष्ठा आणि प्रामाणिकपणा या दोन गोष्टी घेऊन ही सर्व तरुण कार्यकर्ते, आमचे उमेदवार लोकांसमोर, सावंतवाडीकरांसमोर जात आहेत. आणि आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने दोन्ही पक्ष आज फोन आमच्या मटकर मॅडमांना आत्ताच 2-4 फोन आले, 10-10 हजार रुपये मताला वाटत आहेत म्हणून, बरोबर मॅडम?
बरोबर बरोबर.
हां. आणि दोन्ही पक्षांनी पाऊस या ठिकाणी पाडलेला आहे पैसे. अशा ठिकाणी एवढे पैसे खर्च करून, आणि काल आपण बघितलं असेल की मालवणमध्ये ज्या पद्धतीने रेड झाली या, आणि हेच लोक लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये एकत्र होते आणि एकत्र पैसे वाटत होते, आणि आज कोण पैसे जास्त वाटणार आहे म्हणून ते एकमेकाला पकडून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. परंतु सावंतवाडीकरांच्या सुज्ञ जनतेला इतिहास आहे. आज आमच्याकडे उमेदवार ज्या सक्षमपणे स्वतः निर्णय घेणारे उमेदवार आहेत, कोणाच्या अकरातीत निर्णय घेणार नाहीत. आणि शहरासाठी अनेक कोट्यावधीचा फंड हा मालवण सावंतवाडी नगरपालिकेमध्ये स्वतःचा या ठिकाणी आहे आणि तो जर योग्य पद्धतीने वापरला, आधीच्या नगराध्यक्षांनी ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला तो न करता योग्य पद्धतीने वापरला तर सावंतवाडीसाठी कुठली केंद्राची राज्याची सत्ता न करता सुद्धा सावंतवाडीचा विकास होऊ शकतो. आणि त्यासाठी प्रामाणिकपणे लोक आपल्याला निवडून द्यायचे आहेत आणि ते प्रामाणिकपणे लोक आपल्याला निवडून देण्यासाठी हे सर्वजण आज आमच्याकडे ताकद कमी असेल, परंतु आमची निष्ठा आणि आमची प्रामाणिकपणा आणि आमची हिंमत हीच लोकांनी यावेळी आमच्याबरोबर ठेवावीत. आणि आमचे तालुका प्रमुख रुपेश शाहू यांच्या नियोजनाखाली प्रचार यंत्रणा अत्यंत सुस्थितीत चालू आहे आणि मला खात्री आहे की लोक या सावंतवाडीकरांना ज्या पद्धतीने निष्ठेने मतदान करतील आणि आमच्या सीमाताई मठकर आणि त्यांच्यावर असलेले सर्व नगरसेवक निवडून येतील. आम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही तो निश्चित विजय खेचून आणू.
निश्चित तुम्ही पैशाचा उल्लेख केला, हे मोठं आव्हान तुमच्या समोर असणार आहे, अगदी जिल्ह्यात तुमच्या समोर हे आव्हान आहे, ते कसं भेदणार?
नाही, आता खरं तर हे भेटायची आमची एकट्याची जबाबदारी नाही. आज खरं तर जनतेने ह्या निवडणूक हातात घेतल्या पाहिजेत की जनतेकडे दिवसा ढवळ्या जर पैसे जर मतदारांकडे घेत असेल तर ह्यांनी 5 वर्षात काय काम केलं आहे? आज राज्यात आणि केंद्रामध्ये जी सत्ता असून सुद्धा यांना जर पैसे वाटायला लागलेत तर ह्यांनी काय काम केलं हा प्रश्न या ठिकाणी आहे. कोट्यावधीची कामं त्यातनं हप्ता त्यातनं आज आपण बघितलं असाल की वेगवेगळे उमेदवार या ठिकाणी सांगतायत, परंतु ते कोणाच्या तरी दुसऱ्याच्या आशीर्वादाने उमेदवार उभे आहेत. आमच्या उमेदवार ते स्वतःच्या हिमतीवर या ठिकाणी उभे आहेत आणि मला खात्री आहे त्यामुळे सावंतवाडीतील जनता आपल्याला या ठिकाणी निश्चित न्याय देईल.
निश्चित. एक शेवटचा प्रश्न, कणकवलीमध्ये जिथे तुमचं होमपेज आहे, जिथे तुम्ही राहता, तिथे एक शहर विकास आघाडी होते, तिथे समोर भाजपचं आव्हान आहे, तिथे काय परिस्थिती राहील?
नाही, आता आपण बघितलं असेल की ह्या संपत्तीच्या विरोधात, ह्या पैशाच्या विरोधात आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी लढत देत आहोत. आज काही ठिकाणी महाविकास आघाडी एकत्र आहे. कणकवलीमध्ये भ्रष्टाचाराच्या नगराध्यक्षांच्या विरोधात तिथले एक शहरातल्या नागरिकांनी ही आघाडी केलेली आहे. आमचे संदेश पारकर त्या आघाडीचे उमेदवार आहेत, शिवसेनेचे अनेक नगरसेवक आहेत आणि त्यामुळे ही पक्षभेद विसरून या ठिकाणी आघाडी झालेली आहे की भ्रष्टाचाराला रोखण्यासाठी. आज या ठिकाणी सुद्धा आपण बघितलं की दोन पक्षामध्ये पैसे कोण जास्त वाटतोय ह्यामध्ये स्पर्धा लागली आहे आणि त्यामध्ये लोकांनी आमचा पर्याय निवडा अशी आमची लोकांना कळकळीची विनंती आहे.